नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत रविवार दिनांक 18 मे रोजी सकाळी 8:30 भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान झाले. भारतीय संरक्षण दलाच्या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवार दिनांक 18 मे रोजी सकाळी 8:30 सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी आज मिरज येथे पत्रकार परिषदेत दिली.
नेता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हे साध्य करून दाखवलं. तर त्या माध्यमातून सर्व शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, संस्कृती मंडळे, क्रीडा संकुलन, शैक्षणिक संस्था, गणोत्सव मंडळ, नवरात्र मंडळ, शालेय शिक्षण विद्यार्थी, महाविद्यालयातील तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी, सर्व राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांना सहभाग करण्याचं मी यांना आवाहन केलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून 18 तारखेला सकाळी 8:30 वाजता शिवतीर्थावर आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि ह्या रॅलीला समर्थन करावं की जेणेकरून अजून आपल्या सैनिकांना, आपल्या देशाच्या जे लढाऊ आहेत सगळे, त्यांना एक ताकद मिळेल. ताकद देण्यासाठी आपण या सगळ्यांनी सहभागी व्हावं, एवढीच माझी विनंती सगळ्यांना.